सदनी भक्ती शांती धरून मनी सुंदर गायन गावदनी.
आता उशीर का करतोस? उठ, प्रभूच्या नावाचा धावा करून बाप्तिस्मा घे. प्रेषितांची कृत्ये बावीस अध्याय सोळा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. परमेश्वराने आपल्याला जीवन आणि प्रत्येक चांगली देणगी दिली आहे. मग या सुंदर भेटी देणाऱ्या देवावर तुमचे प्रेम आहे का? तुम्हाला ते प्रेम व्यक्त करायचे का? याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे आपले जीवन त्याला समर्पित करणे आणि बाप्तिस्मा घेणे. ही पावले उचलून तुम्ही परमेश्वराच्या कुटुंबाचा भाग बनाल. यामुळे तुमचा पिता आणि मित्र या नात्याने तो तुमची काळजी घेईल आणि तुमचे मार्गदर्शन करेल. स्तोत्र त्र्याहत्तर अध्याय चोवीस वचन, यशया त्रेचाळीस अध्याय एक आणि दोन वचन. समर्पण करून बाप्तिस्मा घेतल्यामुळे तुम्हाला सर्व काळाच्या जीवनाची आशासुद्धा मिळेल. एक पेत्र तीन अध्याय एकवीस वचन. पण बाप्तिस्मा घेण्यापासून एखादी गोष्ट तुम्हाला रोखत आहे का? असे असेल तर तुम्ही एकटे नाही. तुमच्या आधी लाखो लोकांनाही बाप्तिस्मा घेण्यासाठी पात्र ठरायला आपल्या वागण्या बोलण्यात बदल करावे लागले आहेत आणि आता ते आनंदाने आणि आवेशाने परमेश्वराची सेवा करत आहेत. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू Christ आपणांस आशीर्वादित करो. आमेन.